राजकीय, सामाजिक, आध्यात्मिक, शैक्षणिक, शेतीविषयक बातम्यांसाठी Adarsh Bharat Majha सदैव न्याय हक्कासाठी आपल्या सोबत.
सतत भटका भेडसावत आहे. कन्व्हेन्स डीड, त्याचबरोबर प्रॉपर्टी टॅक्सचा मुद्दा या भारतीय जनता पक्षाच्या स- सरकारला म्हणजेच महानगरपालिकेतील सरकारला सत्तेत असताना त्यांना सोडवण्यात आला नाहीये. फक्त आमदारकीचा चौकार मारून पुढे नाव बिरुदवाने म्हणजेच की आमदारकी पुढे घेऊन जाणे असं होत नसते. लोकांच्या समस्या सोडवण्यासाठी पुढे येणे गरजेचं असते. परंतु आपण पाहिलं गेल्या सात वर्षात, पाच वर्षाचा नगरसेवकाचा कार्यकाळ होता आणि दोन वर्ष प्रशासकाचा, तर अरे वारे माप इथे पैसा खर्च केलेला आहे. परंतु हा पैसा नागरिकांचा पैसा होता आणि तो पैसा कंत्राटदाराच्या घशात जाऊन इथल्या काही लोकांनी सुद्धा घशात गेलेला आहे. म्हणून आपल्याला बदल हवा आहे, परिवर्तन हवा आहे. माझी सर्वांना पुन्हा नम्रतेची विनंती आहे की मशाल आणि शिटीवर बटन दाबून यावेळेस आपण परिवर्तन साथीदार व्हावे.
या ठिक
महाविकास आघाडीचा.
विजय असो.
जनतेपर्यंत पोहोचण्यासाठी आम्हाला जे काही कामं झालेलं नाही आहे हे सगळं उघड्यावरती जनतेला दिसतं आहे. आपण जिथे उभा आहोत तिथे बाजूला पाहिलं तर मच्छी मार्केट पाहिलं, त्या मच्छी मार्केट रविवारचा शनिवारचा तुम्ही दिवस पहा, जे रस्त्यावर चालायला जागा नसते, फुटपाथावरती इथे लोक गाड्या लावतात. इथे सुसज्ज असं फ्रूट मार्केट नाहीये, मच्छी मार्केट नाहीये, भाजी मार्केट नाहीये. मग हे महानगरपालिकेच्या अखत्यारीत येत नाहीये का? किंवा इथल्या स्थानिक जे नगरसेवक होते पूर्वी त्यांनी हे काम का नाही केलं? आम्ही फक्त जनतेचे प्रश्न घेऊन या निवडणुकीमध्ये उतरलेलो आहोत आणि जनतेच्या प्रश्नासाठीच आम्ही या निवडणुकीत काम करणार आहोत आणि पुढे जिंकून आल्यावरती सुद्धा आम्ही जनतेच्या प्रश्नावरच सभागृहामध्ये आवाज उचलणार आहोत.
आपण एक सुशिक्षित उमेदवार आहात, आपल्यासोबत अनेक महाविकास आघाडीचे उमेदवार सोबत असतील. कशा प्रकारचा संकल्प घेऊन जनतेला आपण कुठल्या ठोस भूमिकांचा अ, प्रश्न मार्गी लावणार आहात? काय प्रामुख्याने कुठल्या गोष्टीला प्राधान्य?
तसं पाहिलं तर आपण सात वर्ष जुनी ही महानगरपालिका आहे, पर-, परंतु या महानगरपालिकेने आम्ही तुम्हाला एक छोटासा मुद्दा सांगतो की जेव्हा राईट टू एज्युकेशन हा कायदा निर्माण झाला, त्या कायद्याने सांगितलं की पाच वर्षाच्या आतमध्ये आपण इथे महानगरपालिकेत शाळा उघडाव्यात, परंतु शाळा न उघडता एकशे वीस करोडची महानगरपालिकेची प्रशस्त इमारत बनवत आहेत. इथे ल-, इथे बालकांना शिक्षणाची हवा आहे का प्र-, प्रशासकीय इमारत हवी, ती पण तीनशे करोडची. त्यामुळे आम्हाला इथे शिक्षण, रोजगार, उद्योगधंदे, त्याचबरोबर आरोग्य, आपण पाहिलं इथे मुंबई महानगरपालिकेचे सुसज्ज हॉस्पिटल सुद्धा नाही आहेत. इथे फक्त एमजीएम वरती अवलंबून राहावं लागतं. कॅन्सर सारख्या भयंकर आजाराला भेडसावणाऱ्या समस्या या इथे, इथे, इथे आपल्याकडे त्या सुविधा नाही आहेत. त्याचबरोबर आपल्याकडे इतर छोटे दवाखाने सुद्धा नाही महानगरपालिकेचे. आता त्यांनी सध्या दोन तीन त्यांनी उघडलेले आहेत, परंतु ते काही पुरेसे नाही आहेत.
एकूणच आपल्यासोबत टीम असेल आणि कालावधी खूप कमी आहे, घराघरापर्यंत पोहोचायचे, चिन्ह प्रचार करायचा आहे. कशा प्रकारची रणनीती असेल, घराघरापर्यंत कशी आपण पोहोचणार?
शेतकरी कामगार पक्ष आणि शिवसेना या दोन्ही पक्षाला ओळखीची गरज नाहीये. शेतकरी कामगार पक्ष हा चळवळीतला पक्ष आहे आणि शिवसेना हा मराठी माणसाच्या हक्क न्यायासाठी उघडलेला पक्ष आहे. त्यामुळे दोन्ही पक्षाची ओळख जनमानसात आहे आणि जनमानसात ओळख असलेल्या पक्षाला पुन्हा नव्याने जाण्यासाठी आमची पूर्ण सर्व टीम सुसज्ज आहे. आमचे सगळे सहकारी सुसज्ज आहे. माझ्या बाजूला रमेश गोवारी आहेत, नितीन पगार आहेत, स्वप्नील धनावडे आहेत, सगळी माझी टीम आहे, नागेश आहेत, पंडित गोवारी साहेब आहेत, डी एन यादव साहेब आहेत, विकास शिंदे आहेत. आमची सर्व टीम सुसज्ज झालेली आहे आणि या या महानगरपालिका निवडणुकीत तुम्हाला परिवर्तन दिसेल आणि नक्कीच शिटी आणि आपल्या मशालाचं बटन आणि त्याचबरोबर आमची महाविकास दुसरा पक्ष जो आहे राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार, त्यावेळी मनसे, काँग्रेस आणि समाजवादी पक्ष, त्याचबरोबर आणखीन रासप सुद्धा आहे. मला पूर्णपणे विश्वास आहे की जनतेला सगळं माहित आहे की भारतीय जनता पक्ष व त्यांच्या मित्रपक्षांनी काय कामं केलेली आहेत, कशा प्रकारे घरं भरलेली आहेत, हे जनतेसमोर आहे आणि या निवडणुकीत नक्कीच परिवर्तन होणार आहे.